मागण्या तर सरकारला माहीतच आहे. दीड दोन पावणे दोन वर्ष झाले आता ते काय त्यांच्या पाठ झाल्या त्या. एखाद्या परीक्षेत जर प्रश्न आला तर कुठलाही सरकारमधला मंत्री आमदार त्याचं उत्तर देऊ शकतो. आमची मागणी सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणं ही आमची मूळ मागणी आहे. उद्या सव्वीस तारखेला एक वर्ष पूर्ण होते सगळ्या सोयरीची अधिसूचना काढलेली, तुम्ही कधी तिची अंमलबजावणी करणार? अशा गॅजेट पासूनच्या सगळ्या मागण्या सरकारकडे आम्ही दिलेल्या आहेत. हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, औंध संस्थांचं आहे. ते लागू नेमकं तुम्हाला कधी करायचं? शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली असून ती काम करत नाहीये, नोंदी शोधत नाहीये, त्यांना मुदतवाढ देणं सरकारची जबाबदारी आहे, तेही दिली पाहिजे. ज्या नोंदी सापडल्या ते प्रमाणपत्र मिळणं आवश्यक आहे, व्हॅलिडिटी निघणं आवश्यक आहे. केसेस वापस घेऊ म्हणलेले आहेत, गोरगरीब मराठ्यांच्या पोरांवरती गुन्हे दाखल विनाकारण केले. अशा आठ नऊ मागण्या सरकारकडे आम्ही दिले. त्यासाठी उद्यापासून आमरण उपोषण कठोरपणानं सुरू होत आहे. कारण शेवटी काय असतं बघा, आपल्या लेकरा बाळांच्या आयुष्याचा प्रश्नासाठी आपण लढलं पाहिजे. त्यांचा खूप मोठा आक्रोश आहे. एखाद्या टक्क्यानं जर लेकरं हुकले तर मोठमोठ्या नोकऱ्यांपासून लांब जाते, त्यांच्या आयुष्याचं वाटोळं होतं. उच्च शिक्षण, मोठं शिक्षण त्यांना मिळत नाही. यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो. ज्या समाजाला आपण मायबाप म्हणलेलं आहे त्या समाजाला मुलगा म्हणून पुढे होऊन काम करणं त्या समाजासाठी माझं कर्तव्य आणि ते मी करतोय. आणि समाजही मला कधी उघडं पडतो. मी खूप आम्हाला अनुभव आहे मोठा. माझा समाज मला कधी उघडं पडू देत नाही. काम धंदे बाजूला फेकून सगळे आंतरवालीकडे निघतात. आजच बघितलं तुम्ही, झाला मंडप गर्दी मंडपात, म्हणजे लोक निघाले आंतरवालीकडे.
काय वाटतं की मागच्या उपोषणाला मागच्या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळाला होता, या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळाला असं वाटतं?
त्यात काय वाटायला वाटायला आणि फेटायला काय त्याचं? कोणाला लागत नाही आरक्षण? कोणाला लागत नाही? सत्ताधारीतल्या मराठ्यांना लागत नाही का विरोधातल्या मराठ्यांना लागत नाही का शेतकरी गोरगरीब कष्ट करणाऱ्या मराठ्यांना लागत नाही, व्यवसाय करणाऱ्या नोकरी करणाऱ्या कोणत्या मराठ्यांना आरक्षण लागत? शेवटी लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. इथं काय यांचे नुसते पक्षी आणि आमदार मंत्रीच मोठे करायचे का?